येळ्ळूर ग्रामस्थांच्या वतीने श्री शिवाजी महाराज अश्वारूढ मूर्तीचे लोकार्पण. येळ्ळूरच्या स्वाभिमानी जनतेने महाराष्ट्र चौकात अश्वारूढ शिवपुतळा उभारला याचा मला अभिमान वाटतो आहे. युवा पिढीने पुस्तके वाचून शिवरायांचे शौर्य, धाडस, त्यांचे आचार विचार अंगीकारणे गरजेचे आहे, असे विचार युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी मांडले. ते हिंदवी स्वराज युवा संघटना व येळ्ळूर ग्रामस्थांच्या वतीने महाराष्ट्र चौकात उभारलेल्या छत्रपती श्री शिवाजी महाराज अश्वारूढ पंचधातू मूर्ती लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने बोलत होते. कोल्हापूरचे युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते अश्वारूढ शिवमूर्तीचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी येळ्ळूर ग्रामपंचायत अध्यक्षा लक्ष्मी मासेकर या होत्या, तर प्रमुख वक्ते म्हणून कोल्हापूरचे डॉक्टर अमर अडके हे उपस्थित होते, तर स्वागताध्यक्ष म्हणून हिंदवी स्वराज युवा संघटनेचे अध्यक्ष प्रशांत मजूकर हे उपस्थित होते. यावेळी चौथरा प्रवेशद्वाराचे उद्घाटन येळ्ळूर ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. राजमुद्राचे उद्घाटन बाळासाहेब पावले यांनी केले. ग्रंथालय प्रवेशद्वाराचे पूजन चंद्रकांत इंजल यांनी केले. शिवचरित्र ग्रंथाचे पूजन परशुराम पाटील यांनी केले. महाप्रसादाचे पूजन विलास घाडी, ज्योतिबा काळसेकर, राजू पाटील व दीपक कर्लेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्याख्याते डॉक्टर अमर अडके यांनीही शिवरायांचा इतिहास शिवभक्तांना सांगितला. सूत्रसंचालन शिक्षक अनिल हुंदरे व युवराज पाटील यांनी केले, तर आभार प्राध्यापक CM Goral यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हिंदवी स्वराज युवा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.